श्री सतीश गवले सर विद्यार्थ्यांना शिक्षण सप्ताहाच्या अंतर्गत या शाळेच्या बाहेर, मग ते कुठं शेत असेल, त्या शेतामध्ये विद्यार्थ्यांना विविध फुलं आणि त्याचबरोबर काही माहिती सांगत आहेत. सर बोला, कसं काय मिळालं विद्यार्थ्यांना?
आपण आत्ताच गिरे सरांच्या या परसबागेमध्ये आलेलो आहोत. विविध रंगाचे वेगवेगळे फुलं, त्याचे प्रकार, रोपांची वाढ कशी करायची या संबंधीची सर्व माहिती आपण तपशील घेतलेला आहे. झाडांची निगा कशी राखायची, कशा पद्धतीनं त्याची वाढ करायची, औषध उपयोगी फुलांचे सुद्धा आणि इतर फळझाडं इथं कसे सर्व लागवड झालेली आहे, त्याची लागवड कशी करायची, त्याला माती, अन्नपदार्थ हे कोणते द्यायचे आहेत, पोषक मूल्य वगैरे याची सर्व माहिती आपण पाहिली. पण झाड फुलांचा उपयोग, त्याचे सुरक्षितता आणि इथं सगळे जे आवश्यक आहे तेवढे काही तुम्हाला आवडणारे फुलंसुद्धा तुम्ही तोडलेले आहेत, त्याचा आनंद तुम्ही घेतलेला आहे. पण या झाडांची लागवड आपल्या आजूबाजूला घरी परिसरामध्ये त्याची लागवड करून आपल्याला खऱ्या अर्थानं निसर्गाला पूरक असं आपल्याला जगणं एक आनंद त्यातून मिळतो. फुलं झाडांची वाढ पण होते आणि खऱ्या अर्थानं त्यांचा जो आनंद आहे दिसण्याचा, तो आपल्या मनामधून जीवनामध्ये आनंद येण्यासाठी खऱ्या अर्थानं ही समृद्धी वाढवण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून या वनस्पती, निसर्ग, पर्यावरणासोबत जगण्याचा एक चांगला अनुभव किंवा एक प्रेरणा आपल्याला या प्रसंगातून मिळते. आज आपण मुद्दाम या स्थळाला भेट देण्यासाठी आलो. परसबाग कशी असावी, त्याची निगा कशी राखायची, आपणही आपल्या घरी कशा पद्धतीनं ही परसबाग उभी करू शकतो याची एक चांगली शिकवण आज आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे.
काय काय पाहिलं मुलांना? कोणची कोणची फुलं पाहिली तुम्ही इथे? कमळाचं फुल कुठे?
कमळाचं फुल असं वरती हात
हे का इथे आले फुल दिसतं का तुम्हाला? कमळाचं फुल.
दाखवा वरती समोर असे.
हा कमळाचा फुलाचा जांभळा रंग दिसतोय. नेहमी आपण कमळाचं फुल गुलाबी रंगामध्ये पाहतो, जांभळ्या रंगाचं फुल आहे. अतिशय सुंदर. विद्यार्थ्यांनी या वेगवेगळ्या प्रकारची ही गिरेच्या फार्म हाऊसमधली ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं, झाडं आणि फळं ही पाहायला मिळत आहेत. कसं वाटलं मुलांना आज तुम्हाला?
खूप छान.
चला, ओके.